मित्रांनो नमस्कार. आज आपण नाशिक येथे Venkateshwara cooperative power and agri processing युनिटला भेट दिली आहे. तर त्यामध्ये बरेच प्रकारचे युनिट आहेत. तर त्यातल्याच एका आपण स्लरी युनिटला किंवा जीवामृत युनिटला आपण भेट दिले, तर त्याबद्दल आपण डिटेलमध्ये जाणून घेऊया.
नमस्ते.
नमस्कार.
माझं नाव मोहन सुपारे, मी इथे ॲग्री डॉक्टर म्हणून काम करतो.
ओके.
आणि हे आपलं आहे जीवामृतचं युनिट.
युनिट.
हे आहे आपलं अनएरोबिक पद्धतीने आपण तयार करतो. आपण आधी दोन पद्धतीने तयार करत होतो. एक होतं आपलं ॲरोबिक पद्धत, जे आपण ड्रममध्ये तयार करून 200 लिटर 200 लिटरमध्ये तयार करून ते गाळून वगैरे आपण पिकांना देत होतो. पण ती एकदम अवघड पद्धत होती आणि एकदम किचकट पद्धत होती. तर आपण जे हे आहे त्याच्यामध्ये फक्त 200 लिटर तयार व्हायचं, त्याच्यामध्ये डायरेक्ट 3500 लिटर तयार होते वन टाईममध्ये. तर ही जी पद्धत आहे ही अनएरोबिक आहे. अनएरोबिक पद्धत म्हणजे या पद्धतीमध्ये जे ऑक्सिजन, आपलं ऑक्सिजन आहे, ऑक्सिजन त्या जीवामृतमध्ये काहीच नाही राहत, शून्य ऑक्सिजन राहते. आणि त्याच्यामध्ये जो बॅक्टेरिया राहतो त्या बॅक्टेरियाला ऑक्सिजनची गरज नाही राहत. अनएरोबिक जसं आपलं पोट आहे, आपल्या पोटामध्ये डायजेस्टर आहे, या डायजेस्टरमध्ये काय असते, ऑक्सिजनची गरज नाही.
पोट आहे.
आपल्यामध्ये जे बॅक्टेरिया आहे ते विदाऊट ऑक्सिजन डिकम्पोज करते. त्याच प्रकारे तोच एकदम डेमो आपण याच्यामध्ये उतरवला आहे. तर हे जे आहे, हा जो प्लॉट आहे हा 3500 लिटर कॅपॅसिटीचा आहे. आणि ही जी टँक आहे ही तुम्ही पाहू शकता, या टँकमध्ये आपण 5 ते 6 कंटेंट टाकायचे, ते सगळे स्लरी स्वरूपामध्ये. त्या यामध्ये टाकल्याच्या नंतर या पाईपने ते पासून याच्यामध्ये येईल सगळे. त्याच्यामध्ये तुम्ही शेण टाकू शकता, शेणाची तुम्ही स्लरी तयार करायची या पाईपने पासून या प्रकारे. त्याच्यानंतर गोमूत्र, त्याच्यानंतर शिजवलेला जो भात राहतो त्याचं पण पाणी तयार करायचं, ते पण याच्यात टाकायचं. त्यानंतर जे आपलं किचन वेस्ट असते, किचन वेस्ट टाकायचं आणि गुळाचं पण पाणी करायचं, सगळ्या कंटेंटचं पाणी करायचं आणि पाण्यामध्ये मिक्स करून या पाईपद्वारे याच्यामध्ये सोडून द्यायचं. हे सगळ्या प्रोसेसला फक्त एक दिवस लागतो. एका दिवसाच्या नंतर आपलं काम संपलं. आपण जो प्लांट इन्स्टॉल केला आहे तो प्लांट आपल्यासाठी काम करेल. शेअर मार्केटचं कसं असते, आपण पैसा लावला का तो रात्री सुद्धा आपला पैसा वाढत राहते. तशावानी हे एकदा आपण इन्स्टॉल केलं, एकदा फिल केली टाकी, तर हे डायरेक्ट आपलं 45 दिवस काहीच करायचं नाही आपण. फर्स्ट टाइम 45 दिवस पूर्ण टाकी फिल करून घ्यायची आणि प्लस त्याच्यामध्ये 3500 लिटर पाणी आणि आपण सांगितलेले कंटेंट. आपल्याकडे सगळा चार्ट आहे, किती किती क्वांटिटी घ्यायची, काय घ्यायची, सगळं आपण तुम्हाला सांगू नंतर. हे सगळं फिल केल्याच्या नंतर हा कॉक बंद करून द्यायचा. 45 दिवस याला काहीच करायचं नाही. 45 दिवस ॲटोमॅटिक याच्यामध्ये जे आपण ताक टाकलाय, गूळ टाकलाय, ते सगळं डिकम्पोज होत राहील. 45 दिवसाच्या नंतर 100% डिकम्पोजिशन कुठंच नाही होत, आपल्या या टाकीमध्ये होते. 45 दिवसाच्या नंतर तिथे आपण आउटलेट दिलाय, तिकडे मागच्या साईडला दिसते. त्या आउटलेटने काय करायचं, डायरेक्ट कॉक फिरवायचा आणि डायरेक्ट तुम्ही पाणी काढून घ्यायचं. त्या पाण्यामध्ये कुठल्याच प्रकारचा कचरा नाही राहणार, कुठल्याच प्रकारची घाण नाही राहणार. तुम्ही ते डायरेक्ट स्प्रेला यूज करू शकता किंवा डायरेक्ट तुम्ही ते ड्रिपने सुद्धा सोडू शकता. आणि आपण जे आधी करत होतो 200 लिटरच्या टँकमध्ये, त्याच्यामध्ये गाळा लागत होतो, त्याच्यानंतर ते थोडंफार प्रमाणात आपल्याला मिळत होतं. हे एट ए टाइम 45 दिवसाच्या नंतर आपल्याला 3500 लिटर भेटल आणि 45 दिवसाच्या नंतर तुम्हाला थांबायची गरज नाही. तुम्ही 200 लिटर रोज काढून घ्यायचं तिथून आणि 200 लिटर प्रमाणे इथे क्वांटिटी टाकायची.
शेण, गोमूत्र हे सगळं टाकायचं 200 लिटर प्रमाणे, 200 लिटर प्रमाणे तिकडे काढून घ्यायचं. तुम्ही म्हणाल मग आता एका दिवसात कसं तयार होत आहे? त्याच्यामध्ये जो बॅक्टेरियाचं मदर कल्चर तयार झालं आहे ते खूप मोठ्या प्रमाणात आहे, म्हणजे ते एका दिवसामध्ये तुमचं 200 लिटर डिकम्पोज करून टाकते.
काउंट वाढलेला असतो. हां,
अच्छा, रोजच्या रोज. हा, तुम्ही 200 टाकणार, 200 घेणार.
रोजच्या रोज 200 टाकायचं, 200 काढायचं रोज. एका एकरला 200 लिटर भरपूर झालं. सगळ्या पिकाला चालू शकते, कुठलाच साईड इफेक्ट नाही. आपण ते लॅब टेस्टेड आहे आपल्याकडे, आपल्याकडे त्याची लॅबची रिपोर्ट पण आहे, सगळ्या प्रकारचे त्याच्यामध्ये कंटेन आहे, मायक्रोन्यूटन आहे, मायक्रोन्यूटन आहे, NPK आहे, सगळं आहे त्याच्यामध्ये. प्लस अजून एक बेनिफिट असा आहे, हे जे वरून दिसते तुम्हाला पाईप, हा जो पाईप आहे याच्यामधून निघते बायोगॅस.
अच्छा, गॅस निघतो.
बायोगॅस ते मायनर आहे आणि मेजर आहे आपलं जीवामृत.
जीवामृत.
हा, बरोबर बरोबर. हा, बरोबर.
त्या बायोगॅसवर तुम्ही तुमचा घरचा रोजचा चाय करू शकता किंवा एखादी लाईट चालू शकता.
स्वयंपाक वगैरे. हा,
तुमचं घरचं रोजचं जे चाय पाणी आहे त्याच्यावर चालते.
Very good.
तो मायनरमध्ये तुम्ही स्टोअर पण करू शकता किंवा तुम्ही वाया पण जाऊ देऊ शकता. आणि मेन आहे आपलं जीवामृत.
ह्यात तुम्ही आता बनवताय असं चहा
हा आपलं कंटिन्यू चालू आहे, सगळ्या पिकाला आपण यूज करत आहे.
बनवतो.
अरे,
आणि याचं चाय बनवताय ना?
हो, बायोगॅस आपले वेस्ट आहे.
ह्याच्यामुळं पाणी शेतीला पाणी कमी लागतं ह्याच्यामुळं.
याच्यामुळे पाणी कमी लागते, तुमच्या शेतीची वॉटर कॅपॅसिटी वाढते, तुमच्या शेतीमध्ये मायक्रो ऑर्गॅनिझम वाढते, तुमच्या शेतीमध्ये मायक्रो ऑर्गॅनिझम काउंट वाढते, ऑर्गॅनिक कार्बन वाढते, सगळ्या प्रकारे मस्त.
जमिनीची, हा, जमीन पोकळ होती.
म्हणजे पाणी कॅपॅसिटी वाढते ना त्याची जमीन.
हा.
टाकी किती लिटर?
आता तुम्ही सांगितले की हे टँक भरण्यापूर्वी जे आपण मटेरियल टाकतो, जसं आपण नॉर्मल पद्धतीने ज्यावेळेस आपण जीवामृत करत होतो त्यामध्ये आपण शेण असू द्या, गोमूत्र असू द्या, गुळ असू द्या, डाळीचं पीठ असू द्या, बांधावरची माती असू द्या, ते टाकत होतो.
बरोबर बरोबर.
तर यामध्ये आपण काय काय टाकायचं का तेच कंटेंट टाकायचे?
यामध्ये आपण एक दोन कंटेंट कमी केले आहे आणि एक दोन कंटेंट ऍड केले आहे.
हां, बर.
ऍड मध्ये आपण फक्त शेण केलं आहे.
हां,
शेणामध्ये 400 kg शेण घेऊ शकता तुम्ही 3500 लिटर कॅपॅसिटीसाठी.
3500साठी 400 किलो शेण.
400 kg शेण, 100 लिटर गोमूत्र, 100 किलो गूळ, 100 kg तांदूळ आणि 100 kg आपला शिजवलेला तो तांदळाचा शिजवलेला भात.
ओके. हां हां हां, तांदूळ भात.
या सगळ्याचं पाणी करत जायचं स्लरी स्वरूपामध्ये आणि यामधून सोडून द्यायचं.
हां, ह्यामध्ये सोडून द्यायचं एक दिवस.
हे सगळ्या प्रोसेसला एक दिवस लागतो, एका दिवसाचं सगळी प्रोसेस आहे.
ओके
त्याच्यानंतर हा कॉक बंद करून द्यायचा आणि 45 दिवस या टाकीमध्ये ते डिकम्पोज होत राहील.
सुरुवातीला
ओके. पण त्यानंतर आपल्याला काहीच करायचं नाही
त्यानंतर काहीच करायची गरज नाही.
दररोज 200 लिटर टाकू शकतो. 45 दिवस.
45 दिवसाच्या नंतर तुम्ही रोज तिथून 200 लिटर काढून घ्या आणि 200 लिटर नुसार ते क्वांटिटी कमी करा आणि याच्यामध्ये ऍड करा आणि इथून काढून द्या.
आणि टाकून. ओके ओके.
मग थांबायची गरज नाही आपल्याला.
मग आता मला सांगा, जे आता 3.5 एका एकराला किती लागतं?
एका एकराला 200 लिटर, एका एकराला 200 लिटर भरपूर आहे.
मग तुमचं सजेशन काय असतं? 200 लिटर.
तुम्ही ड्रीपने सोडू शकता, तुम्ही स्प्रेने मारू शकता, किंवा तुमच्याकडे जर आता ड्रीप नाही आहे, तुम्ही दांडाने पाणी ओढत आहे,
हां, बरोबर.
हा, पाईप
हां
एखादी तुम्ही ड्रम भरा, ड्रमला कॉक लावा, तो कॉक चालू करून द्या दांडामध्ये, त्याने
ना
हां, ओके.
पण पाणी सोडू शकता.
आणि जर स्प्रे करायचं असेल तर स्प्रेचं प्रमाण काय असते?
स्प्रेसाठी हे 15 लिटरला 2 लिटर, 15 लिटर पंपमध्ये
15 लिटर म्हणजे 2 लिटर.
हा, 2
2 लिटर,
पाठीच्या एका पंपाला 2 लिटर आपल्याला
लिटर टाक.
2 लिटर.
सफिशियंट आहे,
हा, आणि जास्त पण झालं तरी काही प्रॉब्लेम नाही, सगळं ऑर्गॅनिक आहे आणि कुठल्याच प्रकारचा साईड इफेक्ट नाही.
साईड इफेक्ट नाही. आणि जसं की आता तुम्ही सांगितलं की आपण ज्या नॉर्मल पद्धतीने, जे ट्रॅडिशनल पद्धतीनं जीवामृत बनवत होतो, ते जर ड्रिपनं सोडायचं झालं तर ड्रिप चेकअप होणे वगैरे, ड्रिपमध्ये घाण अडकणे होत होतं.
त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात प्रॉब्लेम येत होते आणि ते 200 लिटरमध्येच तयार होत होतं.
हां
आपलं ॲट ए टाइम 3500 लिटर तयार होत आहे, प्लस आपल्याला गाळाची गरज नाही आणि जेवढं आपण पाणी टाकलं आहे 3500 लिटर तेवढंच तेवढं आपण यूज करू राहिलो.
हां
त्याच्यामध्ये जो चोथा उरत आहे आपल्या त्या याच्यामध्ये ॲरोबिक पद्धतीमध्ये,
हा, हो.
हां,
अनएरोबिक पद्धतीमध्ये चोथा सुद्धा उरत नाही त्याच्यामध्ये, पूर्णपणे डिकम्पोज.
ओके. पूर्ण डिकम्पोज होते.
माझा एक छोटासा प्रश्न आहे.
हा
समजा याच्यातून काहीतरी आपलं सामान हे गेलं, कचरा,
हा हा,
तर
ते डिकम्पोज होतो का किंवा आपल्याला हे ट्यूब साफ करता येते का?
हो, पूर्ण डिकम्पोज. ते ट्यूब तुम्हाला जर वाटलं खूप दिवस झाले, एखादी वर्ष झालं, तुम्हाला वाटलं का आता काहीतरी उरत आहे बा थोडं
हां हां
हां हां
थोडं थोडं कचरा गाडी,
साफ करायची का
हां
तर नाही नाही नाही, साफ करता येते.
रिप्लेस करायची?
हा जो कॉक आहे ना, याच्या खालून असा आपण एक हे दिलाय,
हां
हां हां
ओके.
हे लावलंय.
ड्रेन ड्रेन
डायरेक्ट खोलून घ्यायचा,
हा, त्याला करून
आणि
पाणी भरून पूर्ण इथून तुम्ही साफ करून घ्यायचं,
उचलून दिली का पाणी बाहेर निघून जातं.
बर,
काहीच प्रॉब्लेम नाही.
हा, तेच म्हणतोय हो.
आणि हा आहे आपला 750 मायक्रॉनचा आहे, एकदम हेवी.
नॉन रिटर्न वाला आहे अच्छा हां
750 मायक्रॉनचा.
तुम्ही याच्यामध्ये डायरेक्ट उभं जरी झाले ना तरी फाटणार नाही तो,
पूर्ण वर जात.
हां
ओके.
एकदम हेवी मटेरियल आहे, 750
750 मायक्रॉन महत्वाचं.
आणि किती दिवस जातो?
मायक्रॉन. हा भरपूर जाते,
तरी लाईफ काय राहते?
तिची लाईफ काय?
750 आहे काय?
जवळपास याची 10 ते 15 वर्ष लाईफ आहे.
750 मायक्रॉन.
10 ते 15.
हा, मॅक्रॉन 750 मॅक्रॉन.
तुम्ही जर चांगलं वापरलं, तुम्ही जर त्याला शेड केलं, सावली ठेवलं,
सावलीत ठेवलं.
हा, मग
तुमच्या काळजीनुसार,
मग जास्त लाईफ वाढणार.
हा.
तुमच्याकडे मांजर नाही, कुत्रं नाही, त्यानुसार ते 10-15 वर्ष चालते.
हा
आणि याला उंदराचा, घुशीचा वगैरे त्रास?
नाही, त्रास काही नाही.
हा, ते नक्या असते ना नक्या.
आणि जर काही वाटलं पण कटकुट झालं, त्याला टेप पण मिळतो, ते वॉटर
हां,
हां हां वॉटरप्रूफ टेप.
हा, वॉटर. हा, ते
होऊन जाते.
चिटकून. ओके.
पेपर सारखं तळ आहे, पेपर सारखं.
तळाचा पेपर सर.
ठीक आहे. तर आज आम्ही सांगोल्यावरून माजी सैनिक कल्याणकारी संस्था तर्फे आज इथं आम्ही जवळजवळ 35-40 जणांची टीम आली आहे. त्यात काही महिला आहेत, काही जेंट्स आहेत. तर तुम्ही खूप चांगली माहिती दिली, तर तुमचं आभार प्रदर्शन बाबरसाहेब तुम्ही करावं असे तुम्हाला विनंती करतो.
मोहन सुपारी
या ठिकाणी आपल्याला मोहन सुपारी साहेब, डॉक्टर मोहन सुपारी साहेबांनी आपल्याला
जीवामृत.
जीवामृतविषयी माहिती सांगितली, त्याबद्दल मी आपल्या संस्थेच्या वतीने त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतोय आणि धन्यवाद.
धन्यवाद.